जय शिवराय. हिंदू आक्रोश मोर्चामध्ये हर्षवर्धन का सामील झाला नाही? हर्षवर्धननी जी माणसं सामील झाली त्यांनी गाढवपणा केला असं म्हटलंय. अशा पद्धतीच्या सातत्याच्या चर्चा सातत्याने सुरू दिसत आहेत. मला तर फोन पण आता एक दोन येऊन गेलेत. मी उत्तर देणार नव्हतो, पण आता उत्तर द्यावं लागेल आणि हे शेवटचं उत्तर लक्षात ठेवा. हे बघा, मोर्चा काढून काय दिवे लावलेत, राज्य सरकारने काय रिस्पॉन्स दिलाय? भावनाविष मोर्चा काढलाय, ही गोष्ट खरी आहे, योग्य आहे, पण रिझल्ट काय आहे? कारण का ज्यांनी तिकडे नेतेगिरी केल्याचा प्रयत्न केले त्यांनी रिझल्ट काय दिलाय? शेवटी कहाँ गए तो कहाँ नहीं, क्या आलाय तो कुछ नाही. तुम्हाला सगळ्या हिंदू लोकांना एक गोष्ट सांगतो, जर मी आमदार असतो ना, जागेवर ठोकला असता तो चांद. पण आता मी पदावर नाही, करणार काय? पदावर ही माणसं जी तिकडे नेतेगिरी करत होती, मग नेतेगिरी करतायत ना, सरकार आहे ना ताब्यामध्ये, मग कशाला सोडला येतो पोलीस ऑफिसर ज्याच्यासाठी एवढा मोठा मोर्चा निघाला? अद्यापपर्यंत त्या पोलीस ऑफिसरला निलंबन यांनी केलं नाही. माझं तर म्हणणं आहे त्याला बडतर्फ केलं पाहिजे. अरे मुलींना मारणाऱ्या लोकांना त्याच्या विरोधात कंप्लेंट करणारा जर त्याचा बाप जात असेल आणि जो पोलीस ऑफिसर बापाला मारत असेल, बरं तुमच्याकडे याचे काही पुरावे आहेत, कारण पुरावे नसते तुम्ही त्याला सक्तीच्या रजेवर पाठवलं नसतं. अशा पोलीस ऑफिसरला राज्य सरकार अभयदान देतंय तर का देतंय? कोण लागतो हा पोलीस ऑफिसर राज्य सरकारचा? राज्य सरकारने आतापर्यंत तो पोलीस ऑफिसर कधीचा बडतर्फ करून टाकला पाहिजे होते, कारण का हिंदू मुलींच्या अंगावरती हात टाकलाय. आणि अशा परिस्थितीमध्ये नुसती शोबाजी करायची, मी या गोष्टीला मान्यता देत नाही. माझं स्पष्ट म्हणणं आहे, मी ओरिजिनल खरं सांगतो मनापासून, मी बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता, मला चालत नाही. जागेवरती रिझल्ट देणारा निर्णय हे मला जास्त भावतं, आवडतं. नुसतं आपलं शायनिंग मारायची, जायचं यायचं हे काय होत नसतंय. ठोकलं तर ठोकलं, जागेवरती निर्णय, जास्त विचार करायची वेळ नसते. आणि राहिला प्रश्न भरतसिंग भाऊंचा, त्यांचा व्हिडिओ बघितला मी, मला गाढव म्हणताय, ठीक आहे म्हणा, का? कारण की तुम्ही माझे वडीलधारी आहेत. भरतसिंग भाऊंना मी अनेक वर्षांपासून मानतो, त्यांचे वडील माझ्या वडिलांचे मित्र, ते स्वतः माझ्या मोठ्या भावांचे मित्र, हे एक पारंपरिक कौटुंबिक संबंध आहे. ते मला गाढव म्हटलं मला काय फरक पडत नाही. पण ही गोष्ट खरी आहे की त्यांनी जे केलंय ते योग्य नव्हतं. त्यांनी करायला हे पाहिजे होतं की त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना फोन करायला पाहिजे होता आणि साहेबांना सांगायला पाहिजे होतं, साहेब हे चुकीचं झालं, यांना ठोकणं गरजेचं आहे. आणि त्यांच्याकडनं या पोलीस ऑफिसरचं निलंबन करून घेणं त्यांनी गरजेचं होतं, त्यांनी ते करून घ्यायला पाहिजे होतं. राज्याचे मुख्यमंत्री त्यांचे, आता संजनाचे वडील बीजेपीचे मोठे पदाधिकारी आहेत, त्यांनी गृहमंत्री महोदयांना बोलायला पाहिजे होतं. कशाला ती संजना तिकडे टोंट्याव करते, काय गरज काय? वडिलांना सांगायचं गृहमंत्र्याला फोन करा, गृहमंत्र्यांनी एसपीना सांगायचं याला उडवा, संपला विषय. काय लागते त्याला? राजा बोले दल आले. सरकार कशी चालतात? आनंद दिघेंचं नाव घेतायत, मग आनंद दिघे कसे करत होते? धर्मवीर पिक्चर पाहिला ना सगळ्यांनी, ठोका तर ठोका, विषय संपला. चौकशी करतो ना अहवाल सादर करतो, हे कोणत्या देवाने शिकवलंय? ही ही संस्कृती आनंद दिघेंची, ही संस्कृती बाळासाहेब ठाकरेंची. जागेवरती निर्णय घेऊन फायनल विषय संपला, ही संस्कृती होती. ही कुठे गेली संस्कृती? शंभर टक्के मी तुम्हाला सगळ्यांना गोष्ट सांगतो, आज ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला यांना सगळ्यांना राज्य सरकारने खरोखर गाढव बनवलंय, कारण की जर गाढव बनवलं नसतं तर तो पोलीस ऑफिसर सस्पेंड झाला असता. आजही सरकारला मी प्रार्थनापूर्वक सांगतोय, हा माणूस इकडे हैदोस घालतोय, याला ठोका, नुसतं निलंबित करू नका, तर याला बडतर्फ करा, सर्व्हिसमध्ये राहण्याच्या लायकीचा नाहीये. पोलीस ऑफिसर असून जर का हात उचलत असेल तर ह्याला काय केलं पाहिजे? याला आनंद दिघेंनी काय केलं असतं? याला बाळासाहेब ठाकरेंनी काय केलं असतं? एवढा एकच विचार राज्य सरकारने काढून याला ठोकावं असं माझं स्पष्ट मत आहे. आणि बाकीचा जो पानसटपणा सगळा झालाय, मोर्चा, नेतेगिरी, हे असले उगाच आपले हिरोगिरीचे धंदे इथून पुढे बंद करा, जागेवरती निर्णय घ्या, विषय संपवा. धन्यवाद.